प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंचवीस जानेवारीच्या भागामध्ये माधवी सांगत असते, हे बघ माणसं वाईट नसतात आणि तुझ्या घरातली माणसं तर बिलकुल वाईट नाही आहेत. हां म्हणजे तिखट खाऊन ते झटकेदार झालेले आहेत, पण माणसं म्हणून ते वाईट नाही आहेत, माझ्या बोलण्याचा विचार कर असं म्हणत माधवी आता मुक्ताला समजवते. तितक्यात तिथे मिहिका येते. मग माधवी आणि पुरुषोत्तम घरात निघतात. मिहिका म्हणते, काय कसं चाललंय, सगळं चांगलं चाललंय ना? मला वाटत होतं की तू त्या लग्न उगाचच केलंस. त्यावरती मुक्ता म्हणते, काय ग का असं बोलतेस? मिहिका म्हणते, काही नाही ग, मला तुझी आठवण येते ना, बाकी जीजू वगैरे काय म्हणतायत? यावरती थोडीशी चिडतच मुक्ता सांगते, हे बघ मी थोडंसं ना रिलॅक्स व्हावं म्हणून इकडे आलेली आहे, पुन्हा पुन्हा तोच विषय काढून मला ना डोकं नको फिरवू, मी शांतता हवे म्हणून इकडे आले आणि तुला माहिती आहे मी सईसाठी त्याच्यासोबत लग्न केलंय, नवरा बायको म्हणून आम्हाला तसं अजून काही हे नाहीये असं म्हणत ती आता मुद्दाम सगळं क्लिअर करते, चिडते मिहिकावरती आणि तिकडून निघून जाते. मिहिका विचार करते, नक्की हिला झालंय तरी काय? तोपर्यंत सागर ऑफिसमधून घरी येतो आणि किचनमध्ये जेवणाचं शोधत असतो, तर त्याच्यासाठी कुणीही काहीही जेवण ठेवलेलं नसतं. जेवणाची भांडी रिकामी, फ्रीजमध्ये काही नाही. सागर थोडासा चिडचिड करत शेवटी आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये येऊन पाहतो तर काय, बेडवरती मुक्ता आणि सई झोपलेली असते आणि सागरसाठी एक चिठ्ठी ठेवलेली असते. आजच्या दिवस म्हणजे सोफ्यावरती झोपण्याचा आनंद घ्या, आम्ही दोघी जणी बेडवरती झोपलेलो आहोत. सागर म्हणतो, माझ्याच घरात येऊन मी ॲडजस्टमेंट करायची, लग्न झाल्यानंतर मुली ॲडजस्टमेंट करतात, पण यांचं काहीतरी भलतंच, मला ॲडजस्टमेंट करायला लावतायत आणि सोफ्यावरती झोपण्याचा आनंद घ्या असं म्हणतायत. चिडचिड करत सागर अखेर सोफ्यावरती झोपतो. तिथली एक पिलो मुक्ताच्या दिशेने भिरकावतो आणि आपला राग व्यक्त करतो. मी ॲडजस्ट करायचं हे एवढ्याशा सोफ्यावरती झोपत असं म्हणत रात्रभर चिडचिड करत झोपतो. झोप काही नीट होत नाही, सकाळी लवकर जाग येत नाही. इकडे सगळेजण ब्रेकफास्टला करत असताना तिकडे आता सागर येतो. त्याच वेळेला लकी सांगत असतो, वहिनी अगं तुझी रास कोणती सांग ना. यावरती मुक्ता म्हणते, कशाला रे? लक्की म्हणतो, पेपरमध्ये बघून तुला तुझं भविष्य सांगेन. मुक्ता हसायला लागते आणि म्हणते, खरं सांगू का तर तू हे असं बोललास ना, मला माझ्या आईची आठवण आली, म्हणजे माझी आई आहे ना ही नेहमी असं करायची असं म्हणत मुक्ता आणि लकी बोलत असताना तिकडे सागर येतो आणि कुणी माझ्या कपड्यांना इस्त्री करून देईल का असं म्हणतो आणि त्याच वेळेला कोणीही लक्षच देत नाही. मग तो लकीच्या हातामध्ये असलेला पेपर घ्यायला निघतो. लकी पेपर सोडत नाही, पेपर फाटतो. सागर म्हणतो, चाललंय काय, माझे कपडे इस्त्री नाहीयेत, माझा ब्रेकफास्ट रेडी नाहीये, पेपर कुणी देत नाहीये, नक्की तुमचं चाललंय तरी काय? ते सगळं जाऊ दे, कुणी मला एक कप चहा करून देईल का? इंद्रा म्हणते, मी देते हं. त्यावेळेला बापू म्हणतात, इंद्रा मला तुझ्याकडे काम आहे, मला तिजोरीतून काही वस्तू काढून हव्या आहेत, तू आत्ताच्या आत्ता आज चल, चहा ठेवायची काही गरज नाही असं म्हणत बापू इंद्राला चहा ठेवण्यापासून थांबवतात आणि मग आता लकी एक एक करत सगळेच जण तिकडून निघून जातात, जेणेकरून सागरशी बोलायला नको, कोणतंही काम करायला नको. स्वाती मोठी महाडॅम्बिस, ती आता हळूच उठते आणि एका बाजूला जाऊन लपते आणि सागरला इशारा करते, भाई भाई इकडे ये. मग भाई इकडे आल्यावरती इकडे स्वाती सांगते, तुला सांगू का बापूंनी कुणाच्या तरी सांगण्यावरून तुझ्याशी न बोलण्याचा फतवा काढलाय, तुझं कोणतंही काम न करण्याचा फतवा काढलाय, भाई मला माफ कर, मी तुझं शर्ट किंवा चहा नाही करू शकत. आता लगेचच कोण माणूस आहे हे सांगायची सागरला काही गरज पडत नाही. तो मुक्ताकडे रागारागाने पाहतो. तसाच रागारागाने पाहत तो सईच्या बॅग उघडतो. स्कूल बॅग उघडून सईच्या बॅगमधून नोटबुक काढून तो मुक्ताच्या समोर धरतो आणि म्हणतो, तुम्ही माझ्याशी बोलत नाही हे माझ्या पथ्यावरतीच पडलंय. बरं झालं तुम्ही बोलत नाही आहात, पण तुम्हाला सईची आई होण्याची हौस आहे ना, तर सईच्या स्कूलमध्ये मी तुमचाच नंबर अपडेट करतो आणि सईची प्रगती बघा, या नोटबुक बघा, मॅथ्समध्ये झिरो मार्क मिळालेत. आता यापुढे सईला सुधारण्याची जबाबदारी तुमची. मोठं आई व्हायची हौस आहे ना तुम्हाला, आता स्कूलमधून तुम्हालाच फोन येईल आणि तुम्हीच जा स्कूलमध्ये काही ऐकायचं ते ऐकायला. असं म्हणत सईचे मार्क तो मुक्ताला दाखवतो. सई थोडीशी घाबरी घुबरी होते. मुक्ता म्हणते, सई बाळा काही प्रॉब्लेम नाहीये, तू कसलीही चिंता करू नको. असं म्हणत आता मुक्ता त्या नोटबुक पाहते आणि काहीतरी विचार करायला पाहिजे, सईला ओरडणं हा मार्ग नाही हे सुजाण मुक्ताला चांगलंच समजतं. कशा पद्धतीने हे हँडल करायचं ते विचार करत असते. तोपर्यंत सागर आता ऑफिसला येतो आणि मिहीरला सगळं समजावून सांगत असतो कसं प्रेझेंटेशन करायचं आहे, काय करायचं आहे. पण त्याचे चुरगळलेले कपडे बघून स्टाफमधली माणसं आता चर्चा करायला लागतात. ते म्हणतात, आज सागर सरांनी चुरलेले कपडे घातलेत, म्हणजे यांचं नवीन लग्न झाले तरी सुद्धा बायको यांना इस्त्री काढून कपडे पण देत नाही, टिफिन पण देत नसेल, काय चाललंय काय, लग्न तरी ह्यांचं का झालंय, असं म्हणत चर्चा करत असताना सागर चिडतो आणि म्हणतो, इथे प्रेझेंटेशन करायचं आहे त्याच्याच गोष्टी बोला, चला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर व्हा, असं म्हणत त्यांना बाहेर काढतो. मिहीर म्हणतो, काय झालंय, तू का चिडलायस एवढा? सागर म्हणतो, यांना ना बिनकामाच्या इथे गॉसिपिंग करायला पगार नाही मिळत. आणि मग सागर चिडचिड करत विचार करतो, हे सगळं त्यांच्यामुळेच झालंय, हे सगळं करणाऱ्या गोखलेंना मी सोडणार नाही, त्यांना पण मी चांगलाच धडा शिकवीन, असं म्हणत सागर मुक्तावरती अधिकच राग राग करत धडा शिकवण्याचा विचार करत असतो आणि काय करावं म्हणजे यांना धडा मिळेल असं तो विचार करतो. तोपर्यंत बापूंना खुश करण्यासाठी इकडे आता इंद्राने बोंबील फ्राय केलेले असतात. बोंबील फ्राय घेऊन येत इंद्रा सांगते, हे बघा आज मिनी तुमच्यासाठी काय केलंय ते, मिनी आज तुमच्यासाठी छानपैकी बोंबील फ्राय केलेत. बापू म्हणतात, तुला सांगितलेलं का मी की मला बोंबील फ्राय पाहिजेत म्हणून? यावरती इंद्रा म्हणते, असं कसं, तुम्ही नाही सांगितलं तरी तुम्हाला माझ्या हातचं बोंबील फ्राय आणि खिमा आवडतो ना, नीता आण तो खिमा. लगेच मुक्ता नाकाला पदर लावते. त्यावेळेला बापू म्हणतात, तू हे सगळं का केलंयस मला माहिती आहे. इंद्रा म्हणते, का म्हणजे काय, तुम्हाला आवडतं म्हणूनच केलंय ना. बापू म्हणतात, बिलकुल नाही, मला लाडीगुडी लावून तुला सागरला केलेली शिक्षा बंद करायची आहे ना, म्हणून हे सगळं केलंयस ना. इंद्रा म्हणते, मग काय, मग माझ्या पोराने खाल्लं नाही, बिना कपडे इस्त्रीचे घालून गेलाय, त्याची ही हालत मला नाही बघवत, मी पण एक आई आहे ना. तुम्हाला पण बापाला वाटत नाही का की आपला मुलगा हे असं काही वागतोय, त्याला इतका त्रास होतोय तर त्याची शिक्षा कमी करावी, असं म्हणत इंद्रा रडण्याचं नाटक करते आणि रडायला लागते की माझ्या सागऱ्याने काय खाल्लं असेल, सागराने कसे कपडे घातले असतील, मला खूप काळजी वाटते. हे सगळं बोलणं चालू असताना सागर फोनवरती बोलतच तिकडे एंट्री करतो आणि तो सांगत असतो, वा वा आज काय जेवण जेवलो, म्हणजे बिर्याणी, पॉपलेट फ्राय आणि झिंगा सगळं मस्त जेवण होतं बरं, एकदम फाईव्ह स्टार स्टाईल जेवण होतं, छानपैकी एन्जॉय केलंय आणि कसं आहे ना आजचा दिवस माझा खूप छान गेलेला आहे असं म्हणत टोमणे मारत सागर आता आतमध्ये एंट्री करतो आणि आता मुक्ताला टोमणे मारत असतो. त्यावरती मिहीर विचार करतो, अच्छा म्हणजे तो मिहीरवरती बोलण्याचं नाटक करत मुक्ताला टोमणे मारतो आणि बापू त्याच्याकडे रागारागाने पाहतच बसतात. आणि त्याच वेळेला सागर सांगतो, उद्या सुद्धा प्रेझेंटेशनला लवकर जायचंय ना, मी एकदम अप टू डेट होऊन लवकरात लवकर प्रेझेंटेशनला येईन. आणि आता तो आतमध्ये गेल्यावरती बापू म्हणतात, बघितलंस, तुला तुझ्या लेकाची काळजी वाटत होती, त्याने काही खाल्लं असेल की नाही, तो कसा असेल, तुझा लेक बाहेरून मस्तपैकी चापून चोपून खाऊन आलाय, त्याची काळजी करण्याची गरज नाही. इंद्रा सांगते, नाही कसं, तुमच्यामुळे माझ्या लेकाला बाहेर खायला लागलं, त्याला घरचं जेवण नाही मिळालं, मला तर इतका राग आलाय ना, असं म्हणत ती मुक्ताच्या अंगावरती धावून जाते. म्हणजे हे सगळं मुक्ताने केलेलं आहे ह्याचा राग तिला असतोच. आणि ती मुक्ताच्या अंगावरती धावून गेल्यावरती बापू तिचा हात पकडतात, खबरदार, जोपर्यंत मी या घरात जिवंत आहे ना कुणाचीही मनमानी चालू देणार नाही. मी सांगितले ना सागरला जी शिक्षा केली ती मी केले, सागरची शिक्षा कधीच कमी होणार नाही, दुसऱ्यांना दोष देणं बंद कर इंद्रा, आणि खबरदार पुन्हा जर हे असं काही केलंस तर, असं म्हणत आता मात्र मुक्तावरती धावून गेलेल्या इंद्राला बापू सडेतोड जाब विचारत तिचा हात पकडत झटकून टाकतात. आता मात्र बापू सांगतात, जा सुनबाईंसाठी जेवणाचं ताट घेऊन ये. इंद्रा चिडचिड करत जाते आणि नीताला म्हणते, झालंय ना जेवण तयार, ताटभर आणि दे तिला. स्वतः ताट देण्याचं इंद्रा मात्र टाळते. मग नीता ताट भरते आणि ते ताट घेऊन ती मुक्ताला देते. मुक्ता विचार करत असते काय करायचं आणि कसं हँडल करायचं हे काही कळत नाही. मुक्ताला अजून कोणत्याही गोष्टीचा क्लिअरिटी येतच नसते. नंतर दुसऱ्या दिवशी मुक्ता नीताला म्हणते, काय ग साहेबांनी चहा कॉफी काही मागितलं का, कपडे वगैरे प्रेस करायला दिले का? यावरती नीता सांगते, नाही ताई, काय करायचं होतं का, तुमचं काही काम आहे का सांगा. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, म्हणजे सागर साहेबांनी तुला काहीच नाही सांगितलं ब्रेकफास्ट वगैरे? नीता म्हणते, नाही, पण तुम्ही खाऊन घ्या ब्रेकफास्ट, त्यांनी काही मागितलं नाही. मुक्ता विचार करते, मग ह्याने कसं काय मॅनेज केलं, ब्रेकफास्ट नाही, कपडे इस्त्री नाही, काहीच कळत नाही की हे सगळं मॅनेज करण्यासाठी काय केलंय ते. असा विचार करत आता मात्र मुक्ता कारण जाणण्यासाठी ब- बाजूच्या घरामध्ये म्हणजे आपल्या घरात जायला निघत असते. तोपर्यंत पाहते तर काय रूममध्ये येऊन सागरचे कपडे इस्त्री असतात आणि तो सांगत असतो की आजचं प्रेझेंटेशन खूप छान होणार, कारण छानपैकी मी कपडे इस्त्री वगैरे केलेत, मला अशी हैगई आवडतच नाही. मुक्ता विचार करते, ह्याने कपडे इस्त्री करून कुठून आणले, ब्रेकफास्ट कुठून केलाय? मुक्ताला हा प्रश्न पडलेलाच असतो की सागर आपले कपडे अडकवतो आणि मुक्ताला एक सणसणीत टोमणा मारून तिकडून आपल्या कामाला निघतो. त्याच वेळेला इकडे आता इंद्रा फोन करून मिहीरला सांगत असते, हे बघ मी ना सागरासाठी जेवण पाठवते. मिहीर म्हणतो, नको तू जेवण पाठवू नकोस, ऑलरेडी सागर दादाला डबा आलेला आहे, कोबीची भाजी चपाती वगैरे.
त्यावरती आता मात्र इंद्रा लगेच मुक्ताला म्हणते, तू तुझ्या आईच्या घरातून डबा आणून सागराला पाठवलंस ना? त्यावरती मुक्ता म्हणते, मी मी का डबा पाठवू, मी काही डबा वगैरे पाठवला नाही. यावरती इंद्रा म्हणते, मग त्याला कोबीची भाजी, चपाती हा डबा कोण पाठवणार? मुक्ताच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. मुक्ता ताबडतोब आपल्या घरी जाते आणि घरचं दृश्य बघून मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. सागर ब्रेकफास्ट करत असतो. सागरचे कपडे आता पुरुषोत्तम इस्त्री करत असतो. सागर सांगत असतो, नको नको मला इतकं खायला नको. त्यावरती इंद्रा म्हणते, असं कसं, छानपैकी भरपेट खा आणि ऑफिसला इस्त्रीचे कपडे घालून जा. तोपर्यंत हातामध्ये इस्त्रीचे कपडे घेऊन पुरुषोत्तम रुमालाची कडक घडी घेऊन असतो. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि काय चाललंय हे सगळं असं म्हणत जाब विचारते. माधवी म्हणते, काही नाही, जावई बापूंना नाश्ता वगैरे देतोय. आता शिक्षा तर घरच्यांनी करायचं ठरवलं असतं, बापूंनी घरच्यांना सांगितलेलं असतं, पण माधवी आणि इंद्रा याच्यामध्ये येतच नसतात. ही पळवाट काढत सागरने मुक्तालाच तोड देत आता मात्र तिच्याच घरच्यांच्या घरी येऊन नाश्ता, कपडे इस्त्री करण्याचं केल्यामुळे मुक्ताला खूप राग येतो.